महाराष्ट्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून ज्यामुळे राज्यातल्या हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले होते आणि या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने 21 जानेवारी 2025 रोजी 165 कोटी 83 लाख रुपयांचं पॅकेज या शेतकऱ्यांना जाहीर केलं आहे. मित्रांनो, विशेषतः या काळामध्ये अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सतत पडणाऱ्या पावसामुळे, प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांच्या पिकावरती विपरीत परिणाम झाला होता आणि या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांनी शासनाकडे मदतीची याचना केली होती. सुरुवातीला या पिकांसाठी भरपाई मिळण्यास विलंब झाला होता. मात्र विभागीय आयुक्त नागपूर आणि अमरावती यांनी शासनाकडे सादर केलेल्या प्रस्तावानंतर ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे. या अतिवृष्टीमुळे अमरावती जिल्हा हा सर्वाधिक प्रभावित झालेला होता. यामुळे येथील 41,911 शेतकऱ्यांना 134 कोटी 61 लाख 83 हजार रुपयांची मदत मिळणार असून अकोला जिल्ह्यातील 3433 शेतकऱ्यांना 10 कोटी 90 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून वर्धा जिल्ह्यातील 5933 शेतकऱ्यांना 10 कोटी 84 लाख 98 हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील 3852 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 45 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि या शेतकऱ्यांना ही मदत मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत. या चार जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनीही नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. त्यांच्या प्रस्तावांवरती शासन सकारात्मक विचार करत असून लवकरच इतर जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनाही मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. संबंधित जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत नुकसानीचे सर्वेक्षण आणि प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्र शासनाचा हा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून एकूण 55,129 शेतकऱ्यांना ही दिलासा देणारी बातमी. इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच या ठिकाणी नुकसान भरपाई जाहीर होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटच्या स्वरूपात आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक वेळ अवश्य शेअर करा.